नमस्कार सगळ्या मित्रांना, भावा बहिणींना. चला म्हणलं आता पिलूकडे जायचंय, चालली तयारी सगळी.
हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. चला आपल्याला पिल्लूकडे जायचंय. तुमची पूनम ताई पुरी लय आनंदी आहे तर खुश. अय काल आणलेलं टिकल्याच आण का इकडं टिकल्याच. नाही नाही गावलं गावलं जाऊ दे, हाय माझ्या हाताला. पावडर लावला नाही काय मी?
काउंटर लावू.
पावडर लावला नाही. पूनम ताई तुमची कशी दिसाय पाहिजे एकदम वक्ती वक्ती झार.
पण काय दाजीच नटा ना, दाढी पिढी करा पुढं काय मग करीना.
दाजीला नटवाय माणसं आणावी लागते ती. होय भाऊ बहिणींनो, खरं आहे का नाही?
मम्मी निघत आलाय ना.
हम्म.
ती नाव आहे ती निघतच असतं आता ती.
टिकली लावली आता मस्त पैकी. कशी दिसते तुमची पूनम ताई आज नक्की सांगा कमेंट मध्ये मला भाऊ बहिणींनो. मला नाही तुमच्या दाजीला सांगा.
मॅचिंग केली आता तुमच्या पूनम ताईने दाजीने, एक ड्रे म्हणजे एक कलर घातलाय. होय,
हम्म. पण मेहंदी लावायची राहिली ना, म्हातारी झाली ना मी.
तीन लेकरं गोळ्या झाली त्याच्यामुळे म्हातारी झाली.
हा.
अजून वय तर काहीच नाही, तिसच वय.
हम्म ती बी पूर्ण नाही झालं, तिसावं चालू आहे आता. जुलै मध्ये होईल, म्हणजे उन्हाळ्यात होईल पूर्ण. तवरच म्हातारी झाली या. लेकींच्या लग्नापत्र तर पार पांढरी शिपट होती का काय कुणास ठाऊक.
म्हणजे चांगले पन्नास साठ वर्षाचीच वाटेल.
<coughs> मग काय तर.
काय बाबा नेमकं जसं जसं वय वाढन लेकरं बाळ मोठाला होत्या तसं तसं माणसाचं शरीर सगळं बदलतच राहतं.
चष्मा तर लावायचा बंदच केला या. चष्मा तर लावायचा बंदच केलाय भाऊ बहिणींनो, काय सांगायचंय. लावला बघा आज चष्मा. ये होई ना बात मॅडम वाली.
मॅडम दिसायला लागली.
हा मॅडम वाली बात होई ना.
पण आज चष्मा लावलाय म्हणला तर फरक होईन डोळ्यात, परत दिसायचं पाहिलं सगळं वेगळं दिसेन परत.
ती तर होतच.
हा
चला मैं भारी दिसलाय का, मैं भारी दिखताय का? नग चष्मा नगच लावाय.
काय झालं?
ते चष्मा नाही लावशी वाटत मला. मस्त नंबर लागलाय पण नको वाटतंय.
सवय नाही आता आपल्याला बी चष्माच आहे, पण आपल्याला बी सवय नाही. ती उगाच वाटतं कसं काय नाही चष्मा लावायचं म्हणलं की.
चला पुरींचा बी झालाय ना टपाटा, आता काय पिशवी उचलायची आणि निघायचंय गाडी बसून.
पिलूसाठी चांगली मस्त पैकी अशी शॉपिंग केली तुमच्या पूनमताईच्या आयडीवर. व्हिडिओ तर तुम्हाला बघायच मिळेनच आणि भरपूर असं त्यासाठी आपण घेऊन चाललो.
व्हिडिओ टाकलायच खायला खायला ही माग पण तिच्यासाठी केली होती शॉपिंग तुमच्या पूनम ताईने, बघितलं का नाही भाऊ बहिणीनं तुम्ही? दाखवलंच नाही
आपले भाऊ बहीण तर बघतच असतात.
काय. आता बी निघाली मस्त पैकी खायला पियाला घेऊन लेकराला. आपल्याशिवाय कोण लेकराला तरी आहे? काय असेल ती आपणच करायची हवस, दुसऱ्या कोणा नाही अपेक्षा ठेवायची कोणी काय दिली. चला ग, झालं का नाही? दोन राण्या नटते ते ना.
चला पूर्ण, चला चला चला. झालं का?
लय दिवस झालं साडी घेतलेली, शेल मधून घेतली होती. कशी आहे, भारी आहे का वडवानी?
मस्त डिझाईन आहे त्याची जागायची.
हो का आल्या नटून राण्या तुमच्या पूनम ताईच्या आणि दाजीच्या राण्या नटून आल्या.
तेव्हा मग बालवाडीलाच होते आहे ना.
हा तवा बालवाडीलाच होती अपूर्वा, पाचवीला गेली आता, पाच वर्ष झालं लुगड्याला ह्या साडीला.
तरी अजून काय नाही झालं, कलर आहे तसाच आहे का नाही, नव्यासारखी दिसती.
हम्म मग नवीच आहे ती, नेसत नव्हती ना, मी नेसत नाही ना साड्या, त्याच्यामुळं. योगीकड होती, योगीनं वापरून वापरून परत दिली माझ्याकडे, योगीनं घेऊन गेली होती ना.
असं का?
म्हणजे वो क्या आहे ना, नवी असल्यावर योगी घेऊन जाती आणि वो जुना करके परत मेरे पास भेजती मला नेसायला, परत नवी असल्यावर घेऊन जाती.
पण जाऊ दे आता, ब- बहीणच आहे, वापरलं आता तिने वापरलं काय तिची बी इच्छा होत असेल बुवा ना, चांगली भारी साडी वापरायची, नवीन साडी घालायची.
हम्म. चला मग भाऊ बहिणींना काय निघायचंय आता.
हं?
हो का पदर फिदर साडीचा कसा आहे, दिसती का? दिसती का कशी कशी दिसती म्हशीवानी? बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं असतंय म्हशीवानी म्हशीवानी आहे म्हशीवानी आहे, तर हो म्हैस म्हशीनं आज लाल साडी लुगडं नेसलं या.
कस काय दिसती मग?
हा म्हैस
आणि बैल कसा दिसतोय? बैल ते
ती काय झालं, गोंड बांधायचं राहिल्यात ना शिंगाला.
आता अं, केस तर वाढल्यात बैलाची, दाढी वाढलेली.
चला भाऊ बहिणीनं, पूनमताईचे चाहते, दाजीचे चाहते, चला आपल्याला आज पिल्लूला भेटायला जायचंय.
झालं का ग राण्यानो नटापटा?
झाला.
राण्याला उशीर लागतो ना, आता किती केलं तर राणी आहेत ना बारकोश्या. तरी पिलूला पांढरा बेल्ट घ्यायचा राहिला या, तो आता तिथं गेल्या घेईल.
ते बघू ना, तिथं मांडवगणमध्ये गेल्यावर चौकशी करू आपण घ्यायची, म्हणजे तिथं बी टाइम लागेल आपला.
हम्म
पिल्लू तर आज खुश असणार, मम्मी आणि पप्पा येणार.
आज मम्मी पप्पा यायच्यात.
कालच नाही मागं लागले ते मम्मी पप्पा आजच या, पण नाही म्हणलं उद्याच्या देऊ, तुला काय लागतंय ते घेऊन येऊ.
तिला वाटतंय मम्मीने पप्पाने रोजच यावं. आता मम्मीला पप्पाला रोजच यायला जमल का? ए चला ग उरका.
हम्म, झालं. नाही मला
टिकली राहिली का अजून लावायची?
ती खोकल्याची औषधाची बाटली आणते का अपूर्वा तेवढी?
खोकला तरी ब कमी झालाय आता सध्याच्याला.
कप सिरप, कप सिरप आणलाय ना.
पहिल्यांदा ते लय होता खोकला, त्याची मुदत संपत आली आता खोकल्याची.
मस राती जीव जाऊच तर खोकत होती. तुम्ही कानात कापूस घालून झोपला होता काय? अहो माझा जीव नाकात नाकात आलता खोकून खोकून, इतका खोकला जबरदस्त.
मला झोप लागली असं होईल. आता तू जर मला म्हणले असेल तुझा खोकला मी घेतला असता मग.
कुठे ती कप सिरप?
तुम्ही नका वरण वरण माया दडपून निसग बाया करीत जाऊ मला, उग ग बसाव.
आता ही प्रत्येक वेळ तुझं असंच आहे, माझी जणू काय मायाच नाही तुझ्या.
कशाची माया आणि कसली माया?
मग काय आता काय तुला काय आता आलं तर माझ्या तोंडाला, जाऊ दे मरत तिकडे.
माया असती तर असं घेऊन हिंडला असता मला.
हा कडव घेऊन हिंडायचं का आता तुमच्या पूनम ताईला मग?
लागला सांगा ए चला का पोरीनं उरका.
हा नाही, पण नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुमची पूनम ताई बारीकच होती, दाजीला काय शोभत नव्हती, तेव्हा कडव घेऊन हिंडला असतं तरी जुळलं असतं नेमकं.
आता मग मशिवानी झाली, आता मस्त मशिवानी झाली.
आता उचला ना.
हे राहिलं होतं ना.
ती राहून दे, ती नंतर ती
बर बर चालतंय,
का बघू.
बघू वापरलं वापरलं देऊ त्याला.
नको राहू दे, घरी आल्यावर लावून. घरी येईल की, घरी आल्यावर एक टूप नेली तिने.
हा चालतंय चालतंय. शिवण्या इकडे बघ, पिल्लूला चालले बेटा आहे म्हणा, मामा मामांना मावशाला
हम्म.
लाल कपड्याने हिरवी टिकली.
मॅचिंग भारी केली.
शिवण्याचा बर्थडे आलेला आहे जवळ. शिवण्याला बर्थडेला मस्त पैकी मस्त पैकी काय यायचं, मम्मी सारखेच कपडे घातले शिवण्याने.
होय शिवण्या, फक्त अपूर्वानीच बदल केलाय जरा.
हा
होय अपूर्व,
हम्म.
तिला जीन आवडती, त्यांना परत एकदा जीन आणायच्या आणि तसलं वरचं स्टॉप म्हणजे त्यांना भारी वाटेल. तर कप सिरप काय
मला गुलाबी आणायची. गुलाबी आण परत स्टॉप आणि
काय पॅन्ट जे गुलाबी नसती पॅन्ट जीनची,
पैसा ना
मग
काळी पांढरी काळी आणू आता परत वेळेस.
बर.
औषध पिती की
काल खूप खूप जाम झालं.
कप सिरपच आणलंय ना, तुला प्यायचं पी.
हं.
हे पिती
नको मग.
पिला का?
धर.
नको.
अरे पी.
नको. हा.
धुवून आण, धुवून आणते. जपळ लवकर. चिकाटायला औषध.
हा मग ती खोकल्याचं औषधच चिकट असते तसं.
कप सिरपचं आणलंय, झेंडू कप सिरप.
संग घेते का ते पिलूला बघू आपण. होय पिलू जर खोकला असला तर तिला बी देऊ औषध.
हा
हा हम्म संग किती
घेऊ. ती एक बाटली दिली की तिला औषधाची.
ती दिली पण खोकला त्याने राहिलाय का नाही काय माहित आता. ही बारीकला औषध जरा कप सिरप.
बरं ही बी घेऊ.
हां
नरड्यात गार वाटते.
एक स एक स गोळी व झेंडू बाम वाणी आहे ती, झेंडू बाम खाल्ल्यावानी.
ह्यानी ना असं का?
हा
झेंडू बामचं नाही, आल्याचं आहे, आल्याचं.
धर धर ठेव त्या. आलं तीन लय आहे त्याच्यात काय काय. चला भाऊ बहिणींना, झाली आता तयारी, आता निघायचं या.
झाली तयारी सगळी.
होय
बाटली.
पाण्याची बाटली भर ना.
मम्मी थांब, मी तिथं खाता वळत तू.
पाण्याची बाटली राहिली ती पिऊ मोठ्या पिशवीत घाला ही, म्हणजे गाड्याला अडकवतोय. बरं बाटली चला
हात धुते, चिकट चिकट झालाय.
दोन चला भावाना बहिणीनं बाहेर जाऊ तोपर्यंत. काय उरकलं आता, कुलप फिल्प लावायची अजून राहिलं. पाणी बाटली ऊन बिलय तावायला लागला आता पाऊस.
हम्म लाव बाटली.
तसं तर पिलू पैसे गेल्यानंतर तर आपल्या भावा बहिणीला तर पिलू आता आपण दाखवणार व्हिडिओमध्ये नक्कीच.
हम्म दाखवायचे ना.
मला बी एकदा पाणी पिऊ दे बुवा, ताण लागली. कारण थोडं दोन मिनिटं पाणी पिऊ दे.
थांबा लगेच लावा.
जार आणलाय मस्त बघी, जारचं पाणी गार गार थंड मध्ये राहतंय पाणी. हम्म.
मम्मी तुला जायचं मेकअपचं सामान तर घ्यायचंय.
ती नाही, ती ठेव बांगड्यानी. फक्त त्यातलं पांढरं बटन घे, पांढरी बटन दे इकडं.
आणि टिकली.
सगळं सामान घेतलंय आता. तो पांढऱ्या पांढरी पिशवी दिसती पिल्लूला. ती दुसरी मोठी पिशवी शेंगा आहेत का दुसरी? होय पण ती मोठी पिशवी घे ना ती.
कोणची मोठी?
ती मोठी नाही का त्याच्यात ही ठेवता येईल पिशवी.
राहू दे की हीच. कुठं मोठी सु फुटी घेता, बरी आहे.
सैन पेन हाय त्याला. बॅग बॅग काय राहिलंय का घ्यायचा?
जड लागते. काय नाही राहिलं आता, कुलप लावायचं, निघायचं भावानं बहिणीनं. चला भावानं बहिणीनं, मग भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.